राम राम मंडळी. आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे किंवा प्रचलित असे म्हणतात की किती नरड्यात हात घाला तो कोरडाची कोरडाच येतो. म्हणजे एखाद्याला किती मदत केली, किती त्याच्या अडचणीत त्याच्या संकटात उभं राहिलं किंवा त्याला वेळोवेळी मदत केली, परंतु ज्यावेळेस आपल्याला गरज असते ना त्यावेळेस तो हात वर करतो. त्या अर्थाने हा वाक्प्रचार म्हणा, म्हण म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये घराघरी घरोघरी हा शब्द बोलला जातो, किती हात नरड्यात घाला कोरडाची कोरडाच बाहेर येतो. तसं आता तुम्ही 10 कोटी द्या, 2 कोटी द्या किंवा 100 कोटी द्या, तुमचा हात कोरडाची कोरडाच राहणार आहे. बरोबर आहे की नाही? आता मी हे कशा संदर्भात बोलतोय हे आपण कदाचित ओळखलं असेल मित्रांनो, कारण 2-4 दिवसापासून तुम्ही ओळखलंच असेल कशा संदर्भात बोलतो. मी ह्याच संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 4-5 दिवसापासून एक बातमी सातत्याने येते की वक्फ बोर्ड, जे मुस्लिमांचं वक्फ बोर्ड आहे, वक्फ बोर्ड, त्या बोर्डाला महाराष्ट्र शासनाने म्हणजे BJP आणि शिवसेना आणि अजित पवार दादा यांच्या तिघाडी सरकारने 10 कोटी मंजूर केले. आता त्यात बराच उहापोह झाला. हे जवळजवळ 2007-8 पासूनचं ते पेंडिंग होते ते पैसे वगैरे वगैरे, त्याच्यातून 2 कोटी रुपये त्यांनी त्या वक्फ बोर्डला वळती पण केले. असं बरंच ते किती वर्ष कोणत्या साली किती दिले, मागच्या 14 ते 19 मध्ये कोण किती काहीच रक्कम दिली गेली नव्हती वगैरे वगैरे, ते सगळे आपण त्या आकडेवारीमध्ये नाही पडायचं आपल्याला किती पैसे दिले काय, पण 10 कोटी रुपये मंजूर झाले. त्याच्यातून एक मोठी चर्चा महाराष्ट्रामध्ये झालेली आपण बघतो. केतकी चितळेंनी त्याच्यावर एक प्रक्षोभक म्हणजे त्यांना एकदम तळतळीनं तो व्हिडिओ त्यांनी केला की तुम्हाला हिंदू मतं हवे की नको, तुम्हाला हिंदूंचे मतं पाहिजे की नाही, तुम्ही जर असंच लागून चालून करत असेल तर हिंदू मतं आता नोटालाच मतदान करतील वगैरे वगैरे, त्यांची ती तळमळ कळकळ आपण ऐकली असेल. प्रचंड वाहपो त्या पोस्टवर झालेला आपण बघितला. अनेक लोकांनी व्हिडिओ केले, महाविकास आघाडीच्या लोकांनी अनेक प्रकारे त्याला काउंटर पण केलं. ते असो मित्रांनो, म्हणून ती म्हण वापरली की आपण एखाद्याच्या नरड्यात किती हात घाला म्हणजे किती त्याला मदत करा, पण तो आपल्याला तो मदत करणार नाही. म्हणजे जे काही वक्फ बोर्ड मुस्लिम समाजाच्या उद्धारासाठी किंवा त्यांच्या काय काय जे असेल ते समाज उन्नतीसाठी ते बोर्ड स्थापन केलेलं आहे नेहरूंनी, त्या बोर्डाला दरवर्षी केंद्र शासन म्हणा किंवा महाराष्ट्र वेगवेगळे सरकार म्हणा त्याला अनुदान देत असतं. आपल्या समाजातील जे काही वंचित घटक आहे त्यांना उन्नती करण्यासाठी किंवा काय ते याच्यासाठी उन्नती करण्यासाठी ते पैसे देत असतात असं म्हणतात. त्याच्यावरून ती चर्चा घडलेली आहे, त्याची चर्चा वाढलेली आहे. म्हणजे एका साईडना ह्या शांतताप्रिय समाजाच्या उन्नती करण्यासाठी महाराष्ट्र शासन भरभरून मदत करतं, तर तिकडं मध्य प्रदेशचे शासन त्यांच्या घरांवर बुलडोजर चालवतं. है की नाही गंमत मित्रांनो? म्हणजे जवळजवळ भारतात पूर्णपणे आता स्पष्ट झालेलं आहे की मुस्लिम समाजाने एक गठ्ठा म्हणजे एकही मत भाजपच्या कोणत्याही उमेदवाराला दिलेलं नाही. म्हणजे एक गठ्ठा मतदान भाजपविरोधी केल्यामुळे भाजपची संख्या रोडवलेली आहे, बहुमत त्यांचं खाली आलेलं आहे, बहुमतापर्यंत ते जाऊ शकलेले नाही, हे जवळजवळ सत्य झालेले आहे. तरीसुद्धा म्हणजे महाराष्ट्र शासनाला असं वाटतं की आपण आता ह्या शांतताप्रिय समाजाला जर मदत केली, त्यांच्या वक्फ बोर्डाला मदत केली तर कदाचित विधानसभा येऊ घातलेल्या विधानसभेच्या मतदानासाठी ते आपल्याकडे वळतील, बाबा आपल्याला काहीतरी आपल्या झोळीत काहीतरी मताचं दान टाकतील, असं कदाचित ह्या भाजप प्रणित महाराष्ट्र शासनाला वाटत असेल. तर त्यामुळं सगळा उहापोह चालू आहे. आता त्याच्यावर बऱ्याच जणांनी चर्चा पण केली की बाबा त्यांचं ठरवलेलं आहे तो निधी द्यावाच लागतो. मग 2008 7-8 पासून जर ते पेंडिंग असेल विलासराव देशमुखांच्या काळापासून, तर आत्ता त्यांना ही घाई का झाली? इथून मागं का बरं महाराष्ट्र शासनाला दिसलं नाही का यांची बऱ्याच दिवसाची पेंडिंग थकबाकी आहे बाबा? म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही तातडीने 2 कोटी रुपये लगेच वर्ग पण करतात, कदाचित निवडणुकीपर्यंत 10 कोटीचे 10 कोटी त्यांच्या खात्यावर जमा केले जातील. परंतु आपल्याला आठवत असेल ST महामंडळाचे कर्मचारी 7व्या वेतनसाठी किती अडून बसले होते, 6-7 महिने संप केलेला होता, त्यांच्या झोळीत अजून काही पडलेलं नाही, शेतकऱ्यांच्या झोळीत काही पडलेलं नाही, सर्वसामान्य जनतेच्या झोळीत काही पडलेलं नाही. आणि घरकुल योजना किंवा घरकुल योजनाचं किती गाजावाजा करतायत पंतप्रधान मोदी, आता तर 300 कोटींचं सँक्शन झालेलं आहे, परंतु जे काही सँक्शन झाले त्यांना पैसे मिळत नाही आद्यापर्यंत. म्हणजे ही जी काही शोकांतिका आहे मित्रांनो ती <clears throat> समजून घ्यायला पाहिजे. एका धर्माचं लांगून चालून करण्यासाठी तुम्ही जर जे काही मतं तुम्हाला मिळालेले आहे, असं म्हणतात की फक्त 2 लाख मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांपेक्षा भाजपच्या उमेदवारांना किंवा युतीच्या उमेदवारांना कमी पडलेले, त्याच्यातच ते खुश आहे की 2 लाख मतं आपण कदाचित वाढवू शकतो, 2 लाख कदाचित त्याच्या दुप्पट पण जाऊ शकतो, अशी कदाचित धारणा भाजपच्या नेत्यांनी केली असेल. परंतु हा शांतताप्रिय समाज तुम्ही किती त्यांना मदत करा, किती काही करा, ते कोणत्याही परिस्थितीत भाजपला मतदान करणार नाही, ही बाकी खुणगाट आहे. म्हणून ते जे मी म्हटलं ना, आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये ते बोलतात की हात कोरडाची कोरडा राहतो, ती सातत्याने आमच्या भागामध्ये म्हटली जाते ती म्हण. म्हणून जे काही योग्य लोक आहे त्यांना तुम्ही मदत करा, तुमचे जे काही धोरणं आहे ते राबवा. आणि शासन म्हणून काही वाटतच नाही ना. आता तुम्ही विचार करा मित्रांनो, ते काय महिला बचत गटाचे CRP म्हणून आहे, त्यांना 6,000 रुपये घोषित केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, तर ते अजूनपर्यंत पण त्यांना ते मिळालेले नाही. फक्त घोषणा होऊन 6 महिने झाले. म्हणजे तुम्ही एक प्रकारे फक्त घोषणा करतात आणि तुम्हाला जे मतदान करणार आहे त्याकडे तुम्ही जर दुर्लक्ष करत असेल तर ते जे पडणारं मतदान आहे ते सुद्धा कमी होणार आहे. म्हणजे तुमच्या बाजूने झुकलेले जे काही थोडेफार मतदार आहे त्याला सुद्धा तुम्ही दूर खेचण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतात. मुस्लिम समाज कधीही महायुतीला म्हणजे भाजपला मतदान करणार नाही, ही स्वातंत्र्यानंतरच्या काळापासून ठरलेली गोष्ट आहे. तरी सुद्धा केंद्र शासन म्हणा किंवा महाराष्ट्र शासन म्हणा, त्यांना ठीक आहे योजनांमध्ये भेदभाव नको आहे, बरोबर आहे का? ज्या काही योजना सर्वसामान्य भारतीय जनतेसाठी तुम्ही आखतात त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचा समावेश असतो, त्याला नाकारणं आपण नाकारत नाही. परंतु स्पेशल जरी काही करायला गेलं तर असं वाटतं की तुम्ही त्यांच्या मतासाठी तुम्ही काहीतरी करतात, बरोबर आहे की? तुम्हाला पण हा मुद्दा पटत असेल. म्हणजे काही वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाने म्हणा, महाराष्ट्र शासनाने म्हणा घोषित केलेल्या आहे, त्या योजनेवर तमाम जनतेचा अधिकार आहे, बरोबर आहे. त्यात मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. परंतु स्पेशल तुम्ही जर काही करायला गेले एखाद्या समाज घटक डोळ्यासमोर धरून, तर त्याचा साईड इफेक्ट निश्चित होणार आहे मित्रांनो. आणि जे तुमच्यासाठी त्यांच्या नरड्यात किती हात घाला कोरडाच निघणार आहे, तर कायसाठी तुम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतात, कशासाठी तुम्ही हे करतात? त्याच्याऐवजी जे लोक आज दुःखी, ST महामंडळाचे कर्मचारी सातत्याने जवळजवळ 1.5-2 वर्षापासून म्हणजे आरडाओरडा करतात की त्यांना 7वा वेतन आयोग पाहिजे, किंवा जे शेतकरी आहे त्यांना वेगवेगळे अनुदान मिळाले नाही, दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांना प्रचंड ते हवालदिल झालेले आहे की 20-22 रुपये लिटरने दूध विकावं लागतं आणि खरेदी करताना 40-45 रुपयांनी करावं लागतं. म्हणजे हा जो तफावत आहे, हे नेमकी याची भानगड काय आहे, हे जे मधले पैसे जातात ते कुठे जातात याचा शोध घ्यायला हवा. आणि योग्य व्यक्तींना, योग्य शेतकऱ्यांना शेताला माल, दूध उत्पादकांना त्यांच्या दुधाला भाव, ह्या गोष्टी करायच्या सोडून तुम्ही जर असं करत राहिले तर कशा गोष्टी शक्य होणार आहे मित्रांनो. आणि 2-3 महिन्यामध्ये तुम्ही काय कुठं कुठं ठिगळ लावणार आहे? अख्खा आकाशात जर फाटलेलं आहे तर त्या फाटलेल्या आकाशाला तुम्ही थिगळ कुठं कुठं लावणार आहे? आणि ज्या ठिकाणी तुम्ही किती थिगळ लावले तुम्ही पाऊस गळणारच आहे, पाणी गळणारच आहे, त्या <clears throat> भोकाला बुजवण्यासाठी तुम्ही कशाला प्रयत्न करतात? परंतु असे काही भोका आहे का जिथं तुम्ही जर थिगळ लावले, तिथं डागडुजी केली तर ती गळायचे थांबणार आहे, अशा ठिकाणी मेहनत घेणं गरजेचं आहे मित्रांनो. परंतु भाजप महाराष्ट्र भाजप महाराष्ट्र शासन कोणत्या प्रकारे विचार करतं माहीत नाही. कदाचित अजित पवार दादांच्या दबावाने, कारण अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे म्हणतात आहे आणि त्यांच्या दबावाने ह्या गोष्टी होतात की काय माहीत नाही. परंतु ही जे वाहपो सध्या चालू आहे, केतकी चितळ्याच्या निमित्ताने त्यांनी काय जी फेसबुक पोस्ट केली आणि यूट्यूबवर पण ती आहे, त्यांची जी तळमळ कळकळ आणि आता नोटाशिवाय आमच्या पुढं पर्याय नाही, हे जे काय त्यांनी सांगितलं त्याच्यावर भाजपाला मतदान करणारे लोक विचार करू शकतात. म्हणून भाजपाच्या धोरणींनी किंवा महायुतीतल्या जे काही रणनीती बनवणारे कार्यकर्ते आहे, नेते आहे, यांनी विचार करायला हवा की आपल्याला मतं कोणत्या प्रकारे मिळणार आहे. आता तुम्ही काय मोठा विकास करू शकणार नाही, परंतु या 3 महिन्यामध्ये तुम्ही आपल्याकडं मतं कसे खेचून घेणार यासाठीच तुम्ही प्रयत्न करायला हवा, बरोबर आहे की नाही मित्रांनो? म्हणून तुमचा हात जर कोरडा निघायला नको, कोरडाची कोरडा राहायला नको, तर ज्या घटकेला, ज्या समाजातील घटकांना आवश्यकता आहे त्या घटकांना तुम्ही मदत करायला हवी, नाही तर तुमचा हात कोरडाच निघणार आहे. असं मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.